शहीद जवान सुनील गुजर यांच्यावर शित्तूर तर्फ मलकापूर या त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. वडील विठ्ठल गुजर यांनी त्यांच्या चितेला अग्नी दिला. शहीद जवान सुनील गुजर हे भारतीय चीन सीमेवर कर्तव्य बजावत असताना 13 मार्च रोजी त्यांना वीरमरण आले. सुनील हे डोझरवर ऑपरेटर म्हणून काम करत होते. यावेळी काम करत असताना त्यांचा डोझर 500 फूट खोल दरीत कोसळला. या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. सोमवारी त्यांच्या गावातील स्मशानभूमीत त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या अंत्यदर्शनासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे, आमदार विनय कोरे, माजी आमदार सत्यजित पाटील, गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्यासह अनेक पदाधिकारी, शालेय विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.